नमस्कार मंडळी, खिलार साम्राज्य चॅनलवरती आपलं सर स्वागत आहे. सध्या आपण सोलापूरमध्ये आहे. सोलापूरमध्ये एक अ, कृषी प्रदर्शन भरलेलं आहे आणि त्यामध्ये आपले खिलार देशी गोवंश देखील आलेला आहे. त्याची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेणार आहोत आपण. तर मामा आ, काय कालवड आहे का खोंडा आहे आता आपल्याला सांग.
नमस्कार नमस्कार. कालवडा वर्षावरील
बर, आता याचा गट वगैरे झाला का आता इथं?
गट झाले की निवड झाले की
बर बर. किती वय आहे त्याचं आता सध्या?
हे वर्षावरला सर, वर्षावरला.
वर्षावरील. बर बर. आणि कुठल्या बैलाचं आहे काय आपल्याला ही काय माहिती?
ही घरच्या आपल्या बैलाचा आहे, राजा बैला घरच्या.
राजा, आपलं बैल आणला का तुम्ही आज?
बैला हा बैल आणला की.
काय सांगायचं याला विचारायचं? नाव सांग तुझं. हा, मोठ्यानं बोलायचं. बर, पूर्ण नाव सांग.
पूर्ण नाव सांग.
कृष्णा हनुमंत चौगुले. बर, आता ह्याची कॅटेगरी आपल्याला काय म्हणजे कसं सांगायला काजळी मधलं?
काजळ्या खिलारमध्ये आहे.
हा हा
त्यात नाक, डोळं, शिंग, चार खुरा काजळे येते ना सगळे.
हा हा बर बर.
कापड आहे ते शुभ्र पांढऱ्यामध्ये नाही.
हा हा हा. आता हे
याला कॅन्सरची ही बाधा होत नाही नाकाला, डोळ्याला, त्याच्यामुळे याला काजळ्याची जात संशोधनानंच ओपन मध्ये एकदम घेतलेली आहे मोहर.
हा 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 हा. तुम्ही आता सध्या ही कितवं वर्ष आहे ही प्रदर्शनाचं?
हे दुसरं वर्ष आहे सर.
कुठलं इथलं सोलापूरमधलं?
सोलापूर सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन दुसरं वर्ष चालू केले यांनी.
बर बर बर. चालतंय. आपलं धन्यवाद बरं का, तुम्ही आपल्याला माहिती दिली. तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा आपल्याला.
हनुमंत धर्मा चौगुले, राहणार नांदगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हा बर. हा
एकोणनव्वद पंच्याहत्तर चारशे तेहतीस एकशे सत्तेचाळीस.
बर बर. तर अ, प्रदर्शनामध्ये आलेलं एक एक जातीवंत कालवड आहे. अ, काजळी खिलारमध्ये येते एक अ, अतिशय देखणे आणि जबरदस्त कालवड आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघतोयच. धन्यवाद. तर त्यांच्या त्यांच्याच दावणीचा एक जातीवंत वळू आहे आणि तर त्यांच्या त्यांच्याच दावणीचा एक जातीवंत वळू आहे काजळी खिलार.
हो पाटील की
अ, ह्या बैलाचं वय आणि आपल्याला ह्या बैलाची पूर्ण माहिती द्या.
हे बैल सायदा ते आहे, तीन वर्ष पूर्ण, चौथं वर्ष चालू आहे, साडेतीन वर्षाचा आहे.
हा बर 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 बर. वासरू ती त्याच बैलाच वासरू आहे का?
हो, ह्याच बैलाची आहे. हो सर.
बर बर बर. आ, गायसाठी किती घेताय आपल्या दावणीला?
गाय भरला अकराशे रुपये खाली घेतो बा.
बर बर. तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा आपल्याला.
हनुमंत धर्मा चौगुले, राहणार नांदगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हा बर.
एकोणनव्वद पंच्याहत्तर चारशे तेहतीस एकशे सत्तेचाळीस.
हा आणि किती किती जाती आता ग- गटात म्हणजे आता हे झाले?
आता सायदात झालेला आहे.
सहा जाती म्हणजे गटात आता इथं प्रदर्शनात?
सायदा सायदातीमध्ये गटात होता ना.
बर बर.
हम्म, सायदाती गटामध्ये होता.
हा हा. तर धन्यवाद. जरा सोडून या इकडे. राहू द्या, राहू द्या. आ, आपल्यासोबत एक जबरदस्त जातीवंत वळू मालक आहेत आणि त्यांच्या दावणीचा एक आता सध्याचा एक टॉप लेवलचा एक अ, कपिला खिलार वळू आहे. आत्ताच अ, मालकाच्या सांगण्यावरून दोन दाते आणि गायसाठी सुद्धा चालू झालाय. टायगर नाव आहे त्याचं. माप अ, जबरदस्त आहे, मोठा आहे. मामा नमस्कार.
नमस्ते मित्रांनो.
हा, आपल्याला ह्या वळूचं पूर्ण माहिती द्या आपल्याला.
माझ्याकडला सोन्या वळू पहिला गजा वळू माझा.
हा.
दोन हजार अठराला मी गजा वळू आणला.
हा.
नंतर पुण्यातनं जाऊन मी सोन्या कपिला घेऊन आलो.
बर.
सोन्याची पैदास ह्याची पंढरपूर आव्यात झाली, तिथनं मी नेलाय.
बर. ह्याला.
हा.
हा हा. आणि ती पलीकडे एक.
तो धुळखेड, सॉरी, मी तुझ्या सर्जा बैलाची खाण आहे ती.
हा हा हा.
तो चौसा आहे दाताला.
हा हा. मगाशी त्यांनी आपल्याला बैलाची तुमच्या समाधान सलगर त्यांनी माहिती दिलेली आहे, तरी देखील आपल्याला त्या बैलाजवळ जाऊन तुम्ही सांगा जरा थोडं आपल्याला माहिती द्या. बैल एक गरम रक्ताचा आणि एक जबरदस्त शरीर बिरीर एक नंबर आहे. वासरं देखील याची थोड्या दिवसात त्यांनी सांगितले की पडतील आपल्या भागात.
हो, चांग हा चांगली पाडली वासरं पाडली.
हा हा. आ, कुठनं घेतलेला काय याला तरी बी?
तुम्ही कर्नाटकात आणला होता. हे मेथोडे सर्जाची पैदास आहे.
हा हा.
चार दाती झालाय आता.
हा. आणि शरीर विरीर जबरदस्त आहे त्याचं.
हो, चांगला बैल आहे.
आणि किती दिवस झाले आपले सोलापूर कृषी प्रदर्शनमध्ये आले होते तुम्ही?
आज मला तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस.
हा.
बरोबर. कोणत्या गटात आता सध्या आपल्याला ह्याला उतरवलेलं?
आज चौथ्या गटात उतरलाय.
हा हा.
चार दातीमध्ये उतरलाय.
बरोबर. आपल्या दावणीची जी काही कपिला खिलार वळू आहे ती आपल्या दावणीचं प्रमुख आकर्षण आहे.
हा.
आणि हा देखील वळू घ्यायचं नेमकं म्हणजे काय नेमकं आपल्या दावणीला कोसा खिलार पहिला होता का?
वा, पहिल्यापासून माझ्या कोसा खिल्लार आणि कपिला दोन्ही माझ्याकडे आहेत.
हा हा हा. आणि कपिला खिलारबद्दल आपल्याला एक आपल्या ह्याच्या दृष्टिकोनातनं एक सेवाभाव किंवा कपिला खिलार आपल्या दावणीला असल्यावर काय असतंय ती सांगा आपल्याला.
कपिला खेळात वैशिष्ट्य असं असतं काय माहित आहे का, की ह्या गाई कपिला गाईपासून लोकांचं कॅन्सर वगैरे बरंच कव्हर झाले आता गाईच्या गवतारानं दुधानं.
हा. हा हा हा. हा हा हा.
कपिला गाई तर प- दारात पहिलीच पाहिजे.
हा.
म्हणजे ते नशिबान कोण बैल पाळली, कोण काय गाय पाळणार, भेटणार त्याच्यावर राहणार ना.
हा हा. हम्म. आपल्या घरी कपिला खिलार किंवा खिलारची संख्या किती आहे आपल्या घरी?
आता घरी माझ्याकडे दोन, एक कोशी खिलार गाय आहे आणि कपिला खिलार एक आहे, गिर एक आहे आणि पाच बैल आहे.
बर बर.
ती एक सिद्धापूर खाणीचा आहे आणि ह्यो मेतोड्याच्या सर्जेच्या खाणीचा एक आहे आणि तो कपिला तीन आहेत माझ्याकडे, पाच बैल आहेत माझ्याकडे.
हो. हा. कपिला तीन. हा हा. आ, सध्या घरी आहे ती म्हणजे लहान आहे का अजून?
हा, मग सात ते.
साधा ती आहे?
हो, वाहनात येणार नाही म्हणून आणलं नाही ना त्याला.
हा हा हा. हा हा हा. भरपूर यांची सा- म्हणजे हे भरपूर. बर बर.
तीन बसत नाही ते ना, एका पिकामध्ये तीन बस दोन बसते ना, मी मा- मारामारी करते ती.
हा हा. हा हा हा. बर बर. चला आपल्या ती अं, सोन्या आणि गजापाशी जरा दोन मिनिटं. आणि त्यांच्या दावणीचं एक हा ह्याचं नाव.
हा गजा बैल दोन हजार एकोणीस पासून माझ्याकडे आहे.
हा सगळं दोन हजार एकोणीस पासून. ह्या ह्या बैलाच ती वासरू आहे ना?
हा, सोन्याचा आहे, सोन्याचा.
ती सोन्याचा आहे का?
हा, सोन्याचा टायगर सोन्याचा आहे.
हा हा. ह्याच्याकडनं किती काही लावला मामा?
आतापर्यंत बैल पंचवीसशे वर झाले याचे.
बर. आणि ह्याच्याकडून?
एक दोन हजार झाले आता काही.
बर बर बर. धन्यवाद मामा. आपलं.
मागून दिलाय चैतन्य विजय कुमार कुंभार आणि अमर शिवराम कांबळे. आणि कालिदास भागवत शिंदे. तर तिसरा नंबर अगोदर यायचा आहे. एक वर्षाच्या वरील काजळी कालवड गट कृष्ण हनुमंत चौगुले अगोदर यायचंय. कृष्ण हनुमंत चौगुले आले का? हात वर करा. सर, कृष्ण हनुमंत चौगुले. दोन नंबर कुबेर विष्णू शिंदे. कुबेर खिलार जातीची कालवड आहे, काजळी खिलार, बघण्यासारखी कालवड आहे. अतिशय मोठी ट्रॉफी कदम सर घेऊन आलेले आहेत त्याच्यासाठी. अतिशय सुंदर कालवड आहे.
सध्या आपण सोलापूरमधलं जे काही कृषी प्रदर्शन आहे त्यामध्ये एक अ, जातीवंत वळू मालक अ, पुदे साहेब आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्या दावणीचा एक जबरदस्त जातीवंत मोठा वळू अ, जी की अ, त्याचा नंबर आलेला आहे.
दोनच मिनिट.
अ, किती नंबर आला आपल्याला पूर्ण सांगा.
आपला कोसा खिल्लार गटात प्रथम क्रमांक आलेला आहे.
हा. बर, आप नाव, गाव आणि पूर्ण मोबाईल नंबर सांगा आपल्याला.
नाव नवनाथ नंदकुमार पुदे, राहणार शेजी बावळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हा.
मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो पाच सत्त्याण्णव नऊ हजार पाच.
बर बर. हा. बर, जरा थोडं चालवून आणा त्याला. जबरदस्त जातीवंत वळू जी की मोठ्या मापाचा आहे आणि अ, कोसा केला. आता जी काय सोलापूरचं प्रदर्शन होतं त्यामध्ये एक नंबर अ, आलेला आहे त्याचा. राहू द्या, राहू द्या. आणि एक आता एक जाती कालवड देखील आहे आपल्या दावणीला. हे स- क- सोलापूर कृषी प्रदर्शन मधले एक अजून एक जबरदस्त कालवड आहे जी की त्या कालवडीला नंबर देखील मिळालेला आहे. जरा अंधारात आपण व्हिडिओ काढतोय. अ, कालवडीला कितवा नंबर मिळाला आणि कोणत्या गावचा आहे पूर्ण आपल्याला सांगा.
मी नांदगाव, मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा.
हा. बर.
कारवाडीला पहिला नंबर भेटला.
बर.
हा.
आणि अ, हे किती वय आहे तिचं आता सध्या?
तिचं तेरा महिने.
बर, आदत आहे का अजून?
आदत आहे.
बर बर. तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा आपल्याला.
माझं नाव दीपक कृष्णा मस्के, राहणार नांदगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस एकतीस बावीस सव्वीस.
हा. हा. थोडं फिरवून आला त्याला. एक जातीवंत कालवड प्रथम क्रमांक आलाय कालवडीचा आणि एक अ, जबरदस्त आहे, ट्रॉफी आहे. हा, बस बस, राहू द्या, राहू द्या.
अ भाऊजी, खाली धरा ते. माऊली, इकडे बघ.
आता पुढचा गट आहे लाल कंधारी आदत दशरथ भुजंग पवार, लाल कंधारी चार दात बालाजी पंढरी केंद्रे.
किती जात आहे आता सध्या?
आत्ता चौसं झालं, चौसं दात पाडलंय.
बर, आ, कुठल्या बैलाचं आहे काय?
हे सिद्धापूर खाणीच्या चेनेगावच्या नाईकच्या बैलाच्या.
बर बर बर. आ, गाव कोणतं आपलं?
देगाव.
देगाव कुठं आलं?
कारण बसवेश्वर तांड्यावर.
आ, तालुका, जिल्हा?
तालुका सोलापूर, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. सोलापूरपासून किती आहे?
पा सात किलोमीटर.
बर. आ, किती दिवस झालं तुम्ही आणलाय आप?
आणून सहा महिने झाले.
सहा महिने.
कुठनं खरेदी केलं होतं काय?
हे ह्याच्यापासून काय गावाचं नाव?
जुळूक काजळी गट
हिंगणी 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 इंडी
हिंगणी कुठं आलं?
कालिदास दगडू पाटील
तालुका, इंडी तालुका हिरेबेनो.
बरं बरं, कर्नाटकमधनं.
हां.
हां हां फिरवून एक जातीवंत देगाव, अं, तालुका बीज आणि सोलापूर जिल्ह्यातील
गडहिंग्लज येथे कालिदास दगडू पाटील यांची गाय गाय हिंद केसरी झालेली आहे.
एक जबरदस्त.
इथेही तिचा एक नंबर आलेला आहे. सुखदेव धोंडी नंबर आहे, त्यांनी यायचंय.
नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
जुळूक काजळी गट आहे हा.
सत्त्याण्णव सहासष्ट नऊशे दोनशे सात.
हां.
गाईमधला
सोलापूर देगाव,
हां.
कालिदास दगडू पाटील,
बसवेश्वर नगर, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
हां. बरोबर.
कालिदास दगडू पाटील आणि सुखदेव धोंडीबा सुरते.
सत्त्याण्णव सहासष्ट नऊशे दोनशे सात.
बरं बरं, धन्यवाद.
मल्हारी दरेप्पा गावडे एक नंबर आणि खंडू चंदू कोळी दोन नंबर. एक नंबरला ट्रॉफी आहे आणि दोन नंबर साठी सर्टिफिकेट आहे. तारीख डॉग.
चार वाजता आलो.
ही गाय कोसा गटामध्ये पहिली आलेली आहे मल्हारी दरेप्पा गावडे यांची आणि दोन नंबर आलेला आहे तो खंडू चंदू कोळी यांच्या गाईचा.
हा, चालू करा.
वाजवणाऱ्यांनी मंडपाच्या बाहेर जायचंय. वाजवणारे मंडपाच्या बाहेर, अन्यथा तुमचा डोक्यावर करण्यात येईल. खंडू चंदू कोळी यांचा दोन नंबरची गाय संपलेली आहे. दोन. आता कांबळी कालवड चार दाती युवराज मोहन गाडे.
जातीवंत कालवड आहे. आणि क्या- नमस्कार.
हा, नमस्कार.
आ, कितवा नंबर आपल्या या कालवडीला आता?
हिला दुसरा नंबर दिला.
बर.
ही कालवड कोसा खिलार जातीची आहे असून तिचं वय आता आठ महिन्याची कालवड आहे.
बर. बर.
अजून आईला दोन टाइम पिती कालवडी.
बर बर.
आणि सगळ्यात महत्वाची रामबाईलाची पैदास आहे.
कुठल्या बैलाचे? राम कुठं?
मल्हारी हाकी सोनके यांचा महाराष्ट्रात पूर- पूर्ण ब्लड लाईनला टॉप बैल गाजलेला बैल अं, काजळ्यामध्ये त्या बैलाची पैदास आहे.
बर बर. हां हां.
आणि आई पण मोठ्या मापाची असल्यामुळे ही कालवड पण मोठ्या मापाची.
हां हां हां.
आणि वैशिष्ट्य म्हणजे जर तुम्ही बघू शकताय फाउंडेशन, शरीरदंड, चव, कांबळ नाईला, तोंडाची नळी, कान बारीक, चव सगळं तिथल्या तिथं आहे हिचं एकदम.
हम्म. हम्म हम्म. हां हां. हां हां. हां हां.
त्यामुळं तिचं नाव चांगलं झालं, नंबर बी भेटला आणि समाधानी आहे.
बर बर. बर. किती वर्ष तुमचं इथे येण्याचं?
आता ही पहिलंच वर्ष आहे.
बर. हां हां.
आणि हिला खुराक पण मका, गहू, सातू, उडीद, हरभरा, काळणा, खापरी, लिव्हर टॉनिक आणि मक्काची कणसं, सा उडीद
बर. हां. हां. तुमचं नाव, गाव आणि पूर्ण मोबाईल नंबर सांगा.
अशा प्रकारे देतोय आम्ही. हिचं माझं नाव प्रशांत भाऊसाहेब कनपुरे, राहणार बैरागवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां. हां. हां.
माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर त्र्याहत्तर ब्याण्णव छत्तीस छत्तीस.
बर. बरं, मोबाईल नंबर अजून एकदा सांगा.
सत्याहत्तर त्र्याहत्तर ब्याण्णव छत्तीस छत्तीस.
हां. बरं. कितवा क्रमांक, कित कुठल्या गटात?
दुसरा दिला, दुसरा दिला आदतमध्ये, आदतमध्ये.
कुठल्या गटात? आदतमध्ये. आणि बरं बरं, धन्यवाद धन्यवाद.
हा, धन्यवाद.